इकडे होतं ते नको डार्क चालतं.
झालं.
अगं लिही ना पटपट.
इथं झाला.
सानवी, पटपट लिही.
झालंय.
आता पंखा लावू. तीन वाजले.
अगं लिही ना पटपट.
तुला माहिती नाही तीन वाजले.
लिही लवकर. F I F T Y fifty. लिही पटपट. F I F T Y fifty.
खोबरं.
हॅलो, माझा आवाज येत आहे सर्वांना? ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ममता मॅम, माझा आवाज येत आहे का? मला थंब दाखवा. ओके ओके, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. सो आपला आजचा विषय आहे अं, की तुम्हाला पण वजन कमी करायचंय पण योगा करायचा नाहीये किंवा रनिंगला जायचं नाहीये किंवा सकाळी चालायला फिरायला जायचं नाही आहे. हे सेशन आज त्यांच्यासाठी. ओके, तर आपण आपलं जे वेट लॉस जर्नी आहे तर ती योगा म्हणा किंवा रनिंगला न जाता कशी कमी करायची, वेट लॉसची जर्नी कशी सक्सेस करायची त्यावरचं सेशन बघूया आपण. अशा कुठल्या गोष्टी आहेत, हे बघा, वजन कमी करण्यासाठी पण कमी खाणं हा ऑप्शन नसून आपण किती क्वांटिटीमध्ये काय खातोय याच्याकडे जास्त नेहमी लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, म्हणजे दोन बटाटे खाण्यापेक्षा चार काकड्या पोटभर खा. ओके, if की तुम्हाला बटाटा खावासाच वाटत असेल तर तो अर्ध्यापेक्षा जास्त नका खाऊ. अर्ध्या बटाट्यामध्ये जेवढ्या कॅलरीज आहेत त्या तेवढे तुमच्या शरीरासाठी इनफ आहेत. ओके, आणि सिम्पल आहे की जर आपल्याला चालायला जायचं नाही, जर आपल्याला योगा करायचा नाही आणि आपल्याला काहीच एक्सरसाइज नाही करायची आणि वजन कमी करायचंय तर तुम्हाला एक चांगली प्रॉपर डाएट खूप जास्त गरजेची आहे. तुम्ही जिना चढ उतर करू शकताय घरातल्या घरामध्ये, तुम्ही घरातल्या घरामध्ये फेऱ्या मारू शकताय, त्यांनी तुमचं वजन कमी होणार आहे. दुसरी गोष्ट की आपण खाण्यापिण्यामध्ये असं काय करायचंय, तुम्ही फ्रुट्स खा, ठीक आहे, आणि तुम्ही एक टायमाचं जे जेवण आहे तर ते एक टायमाचं जेवण तुमचं जे आहे तर तो सकस आहार घ्या, पूर्ण चांगला तुमच्या मनासारखा एक आहार घ्या आणि एका आहारामध्ये तुम्ही तुमचे फ्रुट्स खाणं किंवा मग आपण सलाड खातोय, वेगळ्या वेगळ्या कोशिंबीर शिका. मी अगदी एकदम सिम्पल सगळ्यांना इथे सांगते, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर शिका. खूप सारे प्रकार आहे युट्यूबवर कोशिंबीर बनवण्याचे. Thank you so much ma'am, thank you ma'am. तर खूप सारे असे प्रकार आहेत की जे प्रकार आपण बनवून आपण जर खाल्ले तर आपल्याला चांगल्यापैकी ते आवडतात पण आणि त्याने आपली वेट लॉस जर्नी पण कमी होते. ठीक आहे, तर आपण आपला आहार म्हणा किंवा आपण आपलं जेवण कसं कंट्रोल करायचं या बाबतीत खूप जणींचा खूपच एक इश्यू आहे जो मी नेहमी सांगत असते इथे सगळ्यांना. नेहमी लक्षात घ्या की तुम्ही जेव्हा जेवण करत आहात तर तेव्हा जेवण करताना तुम्हाला जेवण करायला बसायच्या आधी स्वतःला हे नेहमी सांगत राहायचंय की तुम्हाला नेमकं साध्य काय करायचंय. सेल्फ कंट्रोल ही दुनियेतली सर्वात मोठी गोष्ट आहे आणि जर ती तुम्हाला जमली तर तुम्हाला कुणीच नाही हरवू शकत. आपलं आपल्या स्वतःवर कंट्रोल असायला हवं. खाण्याच्या बाबतीत असू द्या, फास्ट फूडच्या बाबतीत असू द्या, कशाही बाबतीत असू द्या. आंबाही खाणा चांगला आहे, पण जर तो तुम्ही न साखर टाकता खाल्ला तर तुम्हाला एक चांगलं फळ मिळते तुमची डाएट फॉलो करायला. ठीक आहे. डाएट फॉलोसाठी फळांचा पहिले आपण अभ्यास करूया की कुठले कुठले फळ चांगले आहेत. सर्वात पहिला नंबर लागतो संत्रीचा. ठीक आहे, सर्वात पहिला नंबर लागतोय संत्रीचा. संत्रीने तुम्ही खूप लवकर तुमचं जे वजन आहे ते वजन पण कमी करू शकताय आणि तुम्ही एक परफेक्ट आपण म्हणतो ना स्किन स्किन पण खूप चांगली राहील तुमची. दुसरं ऑप्शन आहे आपलं वेट लॉससाठी फ्रूटमध्ये पपई. दोन नंबरला येते पपई. पपई हे अतिशय चांगलं फळ आहे. पपईमुळे बेली फॅट कमी होते. ठीक आहे. तिसरा फळांमध्ये आपण जर हे केले फळं बघितले तर खरबूज मिळतंय, टरबूज मिळतंय ह्या सीझन मध्ये, ते पण फळं खूप चांगले आहेत. ओव्हरऑल आपण बघायला गेलो लिची पण मिळते आता. लिची खूप चांगलं फळ आहे. लिचीमुळे आपली जी बॉडी आहे ती बॉडी खूप चांगली हायड्रेट राहते. लिची खाल्ल्यामुळे बॉडीला खूप चांगलं पाण्याचं प्रमाण मिळते. आणि काहीच नसेल, ओके, काहीच शक्य नसेल तर सर्वात बेस्ट आहे तुमच्यासाठी काकडी. काकडी छान सोलायची, छान एकदम छोटे छोटे तुकडे करायचे. बाउलमध्ये दोन ते तीन काकड्या मस्त छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा, काळं मीठ टाकायचं आणि ते छान मस्त मॅगीच्या चमच्याने खायचं. मॅगी सारखी फिलिंग घेत खायचं. आणखीन चांगली मॅगीची फिलिंग हवी असेल ना तुम्हाला, जाड खिसणी असते ना, जाड खिसणी घ्यायची आणि त्यांनी काकडी खिसून काढायची. त्यांनी अशी जाड जाड ती छान काकडी किसली जाते. त्याच्यामध्ये लिंबू पिळा, त्याच्यामध्ये काळं मीठ टाका आणि मग तुम्ही मॅगी खायच्या चमच्याने छान मॅगी सारखी ती फिलिंग जी आहे ती फिलिंग घेऊ शकताय. तुम्ही रेग्युलरली या गोष्टी सात ते आठ दिवस केल्या तरीही चालते. रेग्युलर तुम्ही डार्क चॉकलेट तुमच्या आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. हे डार्क चॉकलेट असतात. ठीक आहे. डार्क चॉकलेट खूप चांगले काम करतात. डार्क चॉकलेटमुळे सर्वात पहिली गोष्ट की तुम्ही भूक कंट्रोल करू शकताय, क्रेव्हिंग चांगली राहते आणि आपल्या तोंडाची चव जी आहे ती चव चांगली राहते. इथे त्या महिला बेली फॅटसाठी ऍपल सायडर व्हिनेगर घेऊ शकतात. हे बघा, ओके, रोज डार्क चॉकलेट किती खायची हा खूप चांगला प्रश्न केलेला आहे मॅमने. हे एवढं बाईट दिवसभर खाल्लं गेलं पाहिजे. ठीक आहे. याचा आता तुम्ही किती तुकड्यांमध्ये खाताय ते तुमच्यावर डिपेंड आहे. एक तर हे एकाच खट्टे खाऊन मोकळे व्हा, नाहीतर छोटा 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 तुकडा तोडून दिवसभर खात राहा. मी छोटा छोटा तुकडा दिवसभर खाण्यामध्ये जास्त विश्वास ठेवते मी छोटे छोटे तुकडे. त्याच्यामुळे काय होते, मला मला गोड खायला खूप जास्त आवडते, खूप जास्त आवडते गोड खायला. गोड खाणं ही क्रेविंग आहे एका प्रकारची, पण मग ती कंट्रोल करण्यासाठी ती जी डार्क चॉकलेट आहे ती डार्क चॉकलेट थोडी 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 जी आहे ती थोडी थोडी. अलका मॅम, पूर्ण जर चॉकलेट तुम्ही एकाच वेळेस खाल्ली, पूर्ण चॉकलेट जर तुम्ही एकाच वेळेस खाल्ली तर नेहमी लक्षात घ्या, अति तिथं माती. म्हणजे पपई खायला लावते याचा अर्थ असा बिलकुल नाही की तुम्ही दोन किलो पपई एकाच वेळेस खाऊन घ्या, असं अजिबातच नाही. आणि स्वतःकडे थोडं लक्ष द्या प्लीज, प्लीज स्वतःकडे लक्ष द्या. आपण काय खात आहोत, आपण कसे राहत आहोत. येस मॅम, हो, मी माझं वजन कमी केलेलं आहे. मी खूप हॅप्पी आहे माझं वजन कमी करून. जर तुम्हाला दिसत पण असेल तर मागच्या महिन्यातल्या माझ्या वजनामध्ये आणि आता ह्या महिन्यातल्या वजनामध्ये खरंच खूप फरक आहे. मी चांगल्यापैकी मी साडेतीन किलो कमी करायचा खूप प्रयत्न केला आणि फायनली मी ते अचीव केलेलं आहे. मी साडेतीन किलो कमी करण्याचा आणि मी खूप खूप खुश आहे. बेचाळीस पॉईंट आठ किलो माझं सध्याचं वजन आहे आणि मी या वजनावर खूप खुश आहे. मी खूप प्रयत्न केलेले बेचाळीस पॉईंट आठ वर यायला, खूप माझं मला माहिती आहे आणि पण मी खूप चांगल्या पद्धतीने कमी केलं. ठीक आहे. आता इथे खूप महिलांचा प्रॉब्लेम काय ना, बेली फॅट कमी नाही. इथे कोणाकोणाला हा इश्यू, मॅम सगळं होतंय बेली फॅट. मला ना आज सकाळी एका मॅमचा मेसेज आला आणि मला आज त्या मॅम बोललाय, मला हा विषय घ्यायचा पण होता. मला एक मॅम अशा बोलल्या की मॅम मी जेव्हा वेट लॉस करायला लागते तेव्हा माझा चेहरा खूप कमी होऊन जातो. तर त्या जातो पण त्यांच्या बाकीच्या तब्येतीवर काहीच फरक नाही पडत. माझ्या बाबतीत ना खूप उलट आहे. माझी बा माझी कुर्ती पूर्ण ढगळी झाली, म्हणजे मला सगळं एकदम मी बारीक झाली, पण नशीब की माझ्या चेहऱ्याला धक्का लागत नाही. प्रत्येकाचं उलट आहे. आपण नेमकं करत काय आहोत ह्याच्यावर पण खूप मॅटर करते. जर तुम्ही खूपच कमी खाल्लं तर तुमचा चेहरा उतरतो. ठीक आहे. हा, तुम्ही खूप खाल्लं तर तुमचा चेहरा, कमी खाल्लं तर तुमचा चेहरा उतरतो, पण तुम्ही पौष्टिक खाऊन जर वजन कमी करायचा विचार केला तर तुमची बॉडी कमी होते, हे आता लक्षात. पण चेहरा उतरणं, चेहरा सुकणं हे नाही आहे. ओके. और बेली फॅट बद्दल मी इथे सांगेल, पण हे कोणीच डायरेक्ट अप्लाय करणार नाही. कोणी डायरेक्ट अप्लाय केलं तर त्याची जबाबदार मी राहणार नाही. उठायचं, आपल्या इथल्या कुठल्या पण एका डॉक्टरकडे जायचं आणि त्यांच्याकडनं फक्त एकदा कन्फर्म करून घ्या की तुम्हाला कुठला युरिनचा इश्यू आहे का किंवा तुम्हाला इन्सुलिनचा इश्यू आहे का. ठीक आहे. तर ज्यांना पण तो इश्यू असेल तर ते ऍपल सायडर व्हिनेगर घेऊ शकतो. हे आहे ऍपल सायडर व्हिनेगर. मी याचे फायदे आणि तोटे दोघं पण सांगते. ठीक आहे. ओके, आपण याचे पहिले फायद्यांचा अभ्यास करूया. सर्वात पहिला याचा फायदा, या बेली फॅट कमी होते. ठीक आहे, बेली फॅट कमी होते. माझा आवाज येत आहे का बरोबर मेघा मॅम? आवाज येत आहे?
ब्रेक होतोय, ब्रेक.
आवाज येत आहे का माझा? माझा आवाज येते ना? अटकतोय का मध्ये मध्ये तुम्हाला?
ब्रेक होतोय. हा हा.
याने बेली फॅट कमी होते. सेकंड थिंग, याने तुमची
आता पूर्णच थांबला मॅडम. आता आवाजच नाही येत.
आवाज आहे आता?
हो, आता आहे.
मी याची पूर्ण प्रोसेस सांगते, ठीक आहे. तर याने बेली फॅट कमी होते, याने आपला चेहरा चांगला राहतो, याने तुमची जी चरबी आहे, खूप जणांची चरबी कमी नाही होत, म्हणजे वजन कमी होते पण तब्येत कमी नाही दिसत असं होतं. ते याने चरबी जी आहे म्हणजे फॅट लॉस जे आहे ते फॅट लॉस कमी होतात. ठीक आहे. हे आहे ऍपल सायडर व्हिनेगर. हे कसं घ्यायचं? हे सकाळी उठल्यावर साध्या फिल्टर मधल्या एक ग्लास पाण्यामध्ये पाच एम एल घ्यायचं. सुरुवातीला पाच एम एल घ्यायचं, नंतर सहा एम एल, नंतर सात एम एल. एक आठवडा फक्त पाचच एम एल घ्यायचं. ठीक आहे. आता हे कसं घ्यायचं आणि याचे फायदे सांगते. आता मी याचे तोटे तुम्हाला सांगते. जर एखाद्या महिलेला युरिन इन्फेक्शन असेल आणि ते त्यांना स्वतःलाच माहिती नसेल आणि हे जर डायरेक्ट घ्यायला सुरुवात केली तर त्यांच्या युरिनला आणखीन इन्फेक्शन वगैरे जे आहे युरिन इन्फेक्शन ते आणखीन वाढेल. इन्सुलिनचा त्रास असणारे जे पण महिला आहेत त्यांना पण यांनी त्रास होणार आहे. ठीक आहे. तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, हे घेताना उपाशी पोटी घेतलं तर ठीक, नाहीतर तुम्हाला दिवसभर उलट्या होणार. हे घेताना तुमच्या पोटात पाणी पण नाही पाहिजे, म्हणून हे सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं. आणि हे घेतल्यानंतर पंधरा मिनिटांनी तुम्हाला वाटेल ते तुम्ही खाऊ पिऊ शकता. ठीक आहे. याच्या फायद्यांमधला एक फायदा हा पण आहे की तुम्ही हार्ट पेशंट बघाल ज्यांचे बायपास आणि अँजिओप्लास्टी झालेले आहेत त्यांना ब्लॉकेजेस कमी करण्यासाठी सुद्धा हे दिलं जाते. हे हृदयासाठी खूप चांगलं आहे. आता याचा पुढचा जो अभ्यास आहे तो पुढचा पूर्ण अभ्यास तुम्ही कशावरून कराल? गुगलवर. ठीक आहे. किडनी स्टोन वाल्यांना हे नाही चालणार. मी सिंपल सांगू, इथे सगळ्यांना सांगू, प्रत्येकाचे कोणी ना कोणी फॅमिली डॉक्टर आहे. ठीक आहे. आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जा आणि त्यांना विचारा.
ओके, एक मॅम म्हणतात की त्यांचं वजन कमी झालेलं आहे पण त्यांच्या बॉडीवरून ते दिसून येत नाही. डिपेंड करतंय की वजन किती कमी झालेलं आहे. ठीक आहे, मी मी शेहेचाळीस वरून बेचाळीस पॉईंट आठ वर आलेली आहे, मग माझं दिसून येते. माझा तीन किलोचा चेंज हा खूप पटकन दिसून आला. ठीक आहे, पण जर एखाद्या महिलेचं वजन हे अडुसष्ट, सत्तर, बहात्तर किंवा पासष्ट आहे तर त्यांच्यामधला तीन किलोचा फरक दिसून येत नाही, त्यांना वाट बघावी लागेल. आणि सर्वात मेन प्रॉब्लेम आहे की नो कमेंट्स. प्रत्येक डॉक्टर वेगळं सांगतात, मी वेगळं सांगते, आणखीन कोणी दुसरे तुम्हाला त्याच्यावर वेगळं सांगते. ठीक आहे, मी आता माझ्या मम्मीच्या घरी आलेली आहे, मी म्हणूनच वजन कमी करू शकते, कारण की कामाचं टेन्शन नाहीये. पण मला माझ्या आई रोज आठवण करून देते की तू आधी हे इतकं खायची तरी पण तू बारीक होती. इथे वय मॅटर करते, तेव्हा मला सगळ्या गोष्टी डायजेस्ट होऊन जात होत्या. पण तेच माझं आज वय असं आहे की माझं खूप पटकन काय म्हणतो ना आपण त्याला अंगी लागतं. एक दिवस आंब्याचा रस खाऊन बघा बरं साखर टाकलेला, मला तर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट फील होते माझे गालच वर आले की काय, खरंच सांगते. आणि ट्रस्ट मी, असं होतं. मला खूप पटकन माझ्या म्हणजे मला माझ्या ज्या कुर्तीज आहेत त्या फिट व्हायला लागल्या की मी घाबरायला सुरुवात करते. माझं वजन कमी करण्याचा हाच एक फंडा आहे. मला माझे हे इथले जर हाडं गेलेले दिसले आणि मला जर माझ्या कुर्ती फिट व्हायला लागल्या तर मग मी टेन्शन घ्यायला लागते. आणि मला वाटते की प्रत्येक महिलेनी हे टेन्शन घ्यायला हवं. प्लीज, जर कुठली साडी घालण्याआधी तुम्हाला सेफ्टी पिन घेऊन त्या ब्लाऊज वरच्या टिपा उसवाव्या लागत आहे महिलांनो, तर समजून घ्या की आपल्याला आपल्यात बदल करणं गरजेचं आहे. तुम्हाला का तुमच्यातले बदल नाही दिसून येत? मला खूप महिला म्हणतात मला कळालंच नाही माझं वजन कसं काय वाढलं. हे अशक्य आहे अहो. जर तुम्ही एम साईज वरून एल साईज वर जात आहात तर तुम्हाला हे कळून जाणार आहे. तुम्ही एल वरून एक्सेल वर जात आहात, तुम्हाला जर का मागच्या वर्षीची जी साडी आहे ती परत या वर्षी नेसताना जर तुम्हाला त्या ब्लाऊजवरच्या टिपा उसवाव्या लागत आहे तर तुम्हाला हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मी खूप मी खरंच सांगते, मी खूप हॅपीली तुम्हाला ही गोष्ट शेअर करेल की मी माझी मागच्या वर्षीच्या दिवाळीची जी साडी आहे त्यावर टिप्पा मारून ते ब्लाऊज, ट्रस्ट मला खूप छान वाटलं की यस, मी तर दिवाळीच्या वेळेस जास्त झाले होते आणि हो मी आता कमी झालेली आहे. आपण आपल्यातले बदल ओळखायला आपण आपल्यावर काम करायला पाहिजे. आपण आपल्यावरच काम नाही करत. मी काय खात आहे, याच्यात किती कॅलरी आहे, याचा अभ्यास रोज कोण कोण करतं?
नंदाई नामके मॅम करतात. त्या पण त्यांनी मला एकदा कॉल केला होता आणि मी त्यांना सांगितलं होतं की मॅम, आपण जे खातो आहे त्याच्यात आपण किती कॅलरीज खात आहोत ते बघा. मी नेहमी सांगितलेलं आहे की आपल्या मोबाईलवर एक ऑलरेडी ऍप्लिकेशन आहे जे फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि किंवा गुगल तर जिंदाबाद आहे. तुम्ही जे खाताय ते गुगलवर टाका आणि बघा बरं याच्यात किती कॅलरीज आहे. आपली तर अभ्यास करायला किती घाबरते ना, मला खूप कळतच नाही काही महिलांचं. काही जणींना अभ्यासच करायला भीती वाटते. म्हणजे मी म्हणते की तुम्ही कॅलरीचा अभ्यास करा, नेमकं काय आहे कॅलरीज काय. अलका मॅम बोलल्या, मॅम मी एका वेळेला एक चॉकलेट खाते. म्हणजे त्या मॅम मला सांगतात की ते एका वेळेला हे एवढं एक खाता. तर तर हे खाण्याच्या आधी पहिले याच्या कॅलरीज मोजा ना की किती आहे याच्या, याच्या फॅट्स किती आहे. तुम्ही जे पण खात आहात, जे पण खात आहात आणि गोष्टी सोडून द्यायला शिका, ती कितीही आवडीची असेल. तुम्हाला त्या गोष्टी जमल्या तर तुम्ही सगळं काही, मी खरंच सांगते, आपल्यामध्ये गोष्टी सोडून देणं जे आहे तर ते खूप खूप जास्त गरजेचं आहे. मी एक गोष्ट आणखी सांगेल की मी येत्या काही दिवसांमध्ये माझ्या हेअर्सवर इतकं चांगलं काम केलेलं आहे की त्यामुळे पण मला वेट लॉस करायला खूप जास्त फायदा झालेला आहे. हे पण सांगेल की हो, मी जास्त करून जे आहे तर ते मी माझे हेअर्स लॉंग करण्यासाठी खूप काम केलं आणि मी त्याच्यासाठी कढीपत्ता खूप खाल्लाय, पुदिना खूप जास्त खाल्लेला आहे, तुळशीची पानं जी आहे ती जास्त खाल्लेली आहे, सब्जा सीड आहे तो मी खाल्लेला आहे. आणि कळत न कळत हे खाण्यामध्ये सुद्धा मला माझ्या वेटमध्ये सुद्धा चेंजेस झालेले दिसले. म्हणजे माझे जे हेअर्स आहेत तर ते हेअर्स पण मला लॉंग तर दिसतच आहेत, पण एक काय की हेअर्स वाढीसाठी आपण जे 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 काही खाल्लं तर त्याचा फरक पण आपल्याला आपल्या जे शरीर आहे तर त्या शरीरावर पण बरोबर दिसून येतोय. तुम्ही कुठूनही तुमच्या स्वतःमध्ये बदल करायला सुरुवात करा बरं, तुम्हाला तुमच्या पूर्ण बॉडीवर बदल झालेला दिसून येतो. तुम्ही ठरवा तुम्हाला तुमच्या चेहऱ्याकडे लक्ष द्यायचंय, ऑटोमॅटिक तुम्ही तुमचं खाणं चेंज कराल, तुमचं वेट लॉस पण सक्सेसच होतंय. तुम्ही तुमच्या हेअर ग्रोथकडे लक्ष द्या, वेट लॉस सक्सेसच होते. तुम्ही तुमच्या वेट लॉस कडे लक्ष द्याल तर तुमची स्किन आणि हेअर हे ऑटोमॅटिक काय होत आहे, इम्प्रूव्ह होतच आहे. ते सिम्पल आहे, सगळ्या याचं उत्तर एकच आहे आणि ते एक उत्तर फक्त हेच आहे की तुम्ही तुमच्या स्वतःकडे फोकस करा, गोष्टी सोडून द्यायला शिका. किती पण आवडीची असो आणि जर त्या गोष्टीमुळे तुम्हाला तुमच्या शरीराला त्रास आहे आणि तोटा नुकसान आहे तर प्लीज ती गोष्ट सोडायला शिका. मी खरंच सांगेल की मी अजूनपर्यंत या उन्हाळ्यात आईस्क्रीम खाल्लेलं नाहीये आणि मी खाणारच नाहीये. मला माझा तो सेल्फ कंट्रोल नाही सोडायचा आहे स्वतःवरचा. मी तो ज्या दिवशी सोडेल त्या दिवशी मला माहिती आहे की मी पटकन परत लगेच चौवेचाळीस वर चालली जाईल. आणि मी एवढे सगळे एफर्ट्स घेऊन ते लगेच काही गोष्टींसाठी पाण्यात नाही घालत. इथे खूप जणींचा हा पण एक प्रॉब्लेम आहे. हा, काय माहिती एवढ्याशा आणि काय होणार. मॅम तुम्ही सेल्फ कंट्रोल कसा करता? मी माझ्या आयुष्यामधल्या माझ्या स्वतःला दिलेल्या त्या सगळ्या चुका आठवण करून देत असते, ज्याच्यामुळे माझा सेल्फ कंट्रोल जो आहे तर तो टिकून राहतो. मी माझ्या केलेल्या चुका, मला ब्लाऊजवरची टीप पुसवायची नाहीये, मला एल साईज मध्ये बिलकुलच जायचं नाहीये. येस मॅम, येस, माझ्या वेट लॉसमुळे तुम्हाला माझा जो ड्रेस आहे तर तो लूज वाटत आहे. मी खूप हॅपी फील करते. मी टिपा टाकणार होती पण उन्हाळा होता म्हणून मी नाही टाकला. सेल्फ कंट्रोल कसा करायचा? रोज आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला सांगायचं आपल्याला इथून परत आता चेंज नाही व्हायचंय, सो मला हे नाही खायचंय. सो सिम्पल आहे की सेल्फ कंट्रोल हा तुमचा सर्वात जास्त आरशासमोर उभं राहून होतो. आणि मी खूप गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये खूप खूप अशा अशा सोडून दिलेल्या आहे की खाणं ही गोष्ट खूप कमी आहे. मी खरंच सांगते, मला खरं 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 इथे सांगा, कोणी प्रेग्नेंट असताना पपई खाल्ली? हा, नाही खाल्ली. आपल्याला माहिती होतं की आपल्या बाळाला त्याला त्यामुळे त्रास होणार आहे. जर तुमचा पपई खाण्यावर तेव्हा सेल्फ कंट्रोल होता तर तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी सेल्फ कंट्रोल का नाही? आपण आपल्या आई वडिलांसाठी सुद्धा आपण म्हणजे आपल्या लग्नाच्या आधी म्हणा किंवा काही म्हणा, आपण किती आपल्या स्वतःवर सेल्फ कंट्रोल व्यवस्थित राहायचंय, आपल्याला चांगलं वागायचंय, आपण खूप सेल्फ कंट्रोल ठेवलेले आहेत आपल्या स्वतःवर. स्त्रीमध्ये मूळतःच मला असं वाटते की सेल्फ कंट्रोल हा असतोच, फक्त तो जागा करायला पाहिजे. नेहमी आपल्या स्वतःच्या आपण जे आहोत त्याला जागं करा. सेल्फ कंट्रोल ही खूप जास्त अवघड गोष्ट नाहीये. वेट लॉस पेक्षा खूप सोपी आहे सेल्फ कंट्रोल, ट्रस्ट. इथे आज ज्या पण महिला असतील ज्यांचं वजन खूप जास्त आहे, बेली फॅट खूप जास्त आहे, त्यांच्यापेक्षा सोपी जर्नी माझी आहे सेल्फ कंट्रोलची. पण नेहमी असे स्वप्न बघा ना की जे पूर्ण नाही होणार. मला तर मी या गोष्टीवर खूप जास्त विश्वास ठेवते. नेहमी असे स्वप्न बघा जे पूर्ण नाही होणार, त्यामुळे आपला आपल्या स्वतःवरचा सेल्फ कंट्रोल वाढतो असं मी म्हणेन. एक म्हणजे ते स्वप्न बघण्याचं सॅटिस्फॅक्शन वेगळं आहे, आनंद वेगळा आहे, आणि नंतर जेव्हा आपल्याला कळते की नाही आपण त्याच्यासाठी खूप जास्त एफर्ट्स घेतोय. मी इथे सगळ्याच महिलांना सांगेल की आपल्याला कुठलं तरी एक स्वप्न, एक छंद, एक कला जोपासून घ्या ज्यामध्ये तुम्ही अटकाल आणि कळत न कळत तुम्ही त्यामध्ये अटकून पण तुम्ही स्वतःकडे चांगलं लक्ष द्यायला लागाल. म्हणून प्लीज if की जर तुम्हाला कुठलं स्वप्न बघायचं असेल तर तुम्ही हे स्वप्न बघा की तुम्ही चाळीस किलोचे होऊ शकणार.
And then try your best. मला नाही माहिती की तुम्ही चाळीस किलोचे होणार की नाही होणार. यार, तुम्ही पन्नास किलो पर्यंत तर याल, पंचावन्न पर्यंत तर याल. मी पण तेच करते. मी माझ्या लग्नाच्या वेळेस फक्त तेहतीस किलोची, फक्त तेहतीस किलोची. मला माहिती मी पुन्हा तशी नाही होऊ शकणार, बट येस, मी टार्गेट करते. हा, एकदा तरी होईल लाईफ आपण तशी. सो आपले टार्गेट्स जे आहेत ते टार्गेट्स मोठे ठेवा. ठीक आहे. खूप थोडक्यात माहिती दिलेली आहे मी. मी लवकरच खूप मोठ म्हणजे आणखीन चांगलं मोठं सेशन याच्यावर घेऊन येईल. ज्या मॅमनी मला मेसेज केलेला आहे की मॅम तुमची डाएट शेअर करा, मी इथे सगळ्या महिलांना सांगते, मी याच्या आधी माझी डाएट जी आहे तर ती शेअर ऑलरेडी केलेली आहे, पण जी आताच्या तीन किलोच्या वेट लॉसची डाएट आहे ती मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. पुढचा आठवडा हा स्पेशल आहे तीनच्या सेशनसाठी, कोणीच मिस नाही करायचा आहे. ठीक आहे. पुढचा आठवडा हा सेशनसाठी खूप स्पेशल आहे. आम्ही ऑलरेडी आता डिस्कस करून त्याचे पोस्टर्स बनवलेले आहेत. पुढचा आठवडा तुमची लाईफ चेंज करेल इतका राहणार आहे, खूप चांगला आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये तुमचं एक स्पेशल सेशन घेतलं जाईल जे एक तासाचं राहील, जे की मी ह्या तीन किलोच्या वेट लॉस जर्नीसाठी केलेलं आहे. ते ते सेशन मी नक्की घेऊन येईल. ओके, तोपर्यंत बाय. आणि सोमवारच्या वुमन्स समर कॅम्पसाठी.